संत सावता महाराज व संत नामदेव महाराज समाधी सोहळ्याच्या निमित्तानं चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि आजचं जागराचं कीर्तन. आज वारकरी संप्रदायातील एक दिग्गज आणि महान असं व्यक्तिमत्व विदर्भ रत्न हरिभक्त परायण संजय महाराज पाचपोर यांनी सुंदर असं विवेचन आपणापुढे मांडलं. त्यांचं टाळी वाजून आपण अभिनंदन करू. आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना धन्यवाद, शतशः आभार त्यांचे आपण या ठिकाणी मानू. आजची ही संत सेवा कैलासवासी अंबू सखाराम खैरे, कैलासवासी आशाताई यादव खैरे, कैलासवासी बाबाजी लक्ष्मण खैरे यांच्या स्मरणार्थ व हरिभक्तपरायण बाळासाहेब रघुनाथ जाधव या.